नमस्कार मित्रांनो, YUHAN ONLINE तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जलसंधारण विभागची जी काही भरती निघाली आहे याचा अर्ज कशा पद्धतीने भरायचा आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, याची जाहिरात तुम्हाला भेटलीच असेल. जर तुम्हाला याची जाहिरात भेटली नसेल तर या जाहिरातीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जाहिरात पूर्णपणे वाचू शकता. तर चला तर मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला याची जी काही ऑफिशियल लिंक आहे ती लिंक ओपन करून घ्यायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता. सर्वप्रथम आपल्याला लिंक ओपन करून घ्यायची आहे. लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन बटनावरती क्लिक करायचं आहे किंवा या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन क्लिक here इथं सुद्धा तुम्ही क्लिक करू शकताय. न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, काही सूचना ओपन होतील. सूचना वाचून क्लोज करायचे आहेत. क्लोज करताच अजून काही सूचना ओपन होतील. I agree करून मी सबमिट वरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच म्हणजे सूचना येतील, सूचना वाचायच्या आहेत. सूचना वाचून खाली दिलेला फॉर्म भरायचा आहे. सर्वप्रथम या ठिकाणी उमेदवाराचे पहिले नाव भरायचं आहे, उमेदवाराचे मधले नाव भरायचं आहे आणि उमेदवाराचे आडनाव भरायचं आहे. नाव भरताच स्क्रोल करून खाली यायचं आहे. खाली या ठिकाणी तुमच्या नावात काही बदल आहे का विचारले असेल तर येस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. शक्यतो विवाहित महिला असतील त्यांचं लग्नानंतर नाव बदलतं, त्यांनी येस करून भरायचं. येस करून या ठिकाणी नवीन नाव या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी तुमची जन्मतारीख भरायची आहे. जन्मतारीख भरून झाल्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे. या ठिकाणी तुमचं जेंडर निवडायचं आहे. जेंडर निवडून झाल्यानंतर वडिलांचं नाव लिहायचं आहे. वडिलांचं नाव लिहून झाल्यानंतर पुढे आईचं नाव लिहायचं आहे. आईचं नाव टाईप करून झाल्यानंतर मोबाईल नंबर तुमचा या ठिकाणी दोन वेळा टाईप करायचा आहे. मोबाईल नंबर दोन वेळा टाईप करून झाल्यानंतर तुमचा ईमेल I D सुद्धा दोन वेळा टाईप करायचा आहे. ईमेल I D type करून झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा दहावीचा सीट नंबर म्हणजेच आसन क्रमांक टाकायचा आहे. दहावीचा सीट नंबर टाकून झाल्यानंतर ते पासिंग इयर टाकायचं आहे, मंथ आणि इयर टाकायचं आहे. तीन परीक्षा केंद्र निवडायचे आहेत. एक्झाम सेंटर टाईप करून झाल्यानंतर या ठिकाणी टीप दिली आहेत, टीप वाचून घ्यायची आहेत, त्याच्यावरती टिक लावायचं आहे आणि जनरेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जनरेट ओ टी पीवरती क्लिक करता तुमच्यासमोर एक कॅप्चा ओपन होईल. कॅप्चा जसाच तसा टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाईप करून झाल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक मेसेज ओपन होईल की तुम्ही जो काही मोबाईल नंबर आणि ईमेल I D दिला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येईल, तर ओके करायचं आहे. ओके करताच तुमच्या मोबाईलवरती आणि तुमच्या ईमेलवरती एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी या ठिकाणी टाईप करून व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. व्हॅलिडेट ओ टी पीवरती क्लिक करता तुमच्यासमोर सक्सेसफुलीचा मेसेज येईल, ओके करायचा आहे. ओके केल्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे, डिक्लेरेशन वाचायचे आहेत. I agree बटनावरती क्लिक करायचं आहे. खाली अजून एक तुम्हाला कॅप्चा दिला आहे, तो कॅप्चा जसा तसा टाईप करून घ्यायचा आहे.
कॅप्चा टाईप करून रिव्हेरीफाय या बटनावरती क्लिक करायचं आहे. रिव्हेरीफाय क्लिक करताच खाली स्क्रोल करून यायचं. या ठिकाणी तुम्ही जे काही माहिती भरली ती माहिती एक वेळ सविस्तर चेक करून घ्यायची आहे. तुमच्या नावाचं स्पेलिंग, जन्मतारीख, वडिलांचं नाव, email I D, mobile number, दहावीचा सीट नंबर, एक्झाम सेंटर, सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री असेल तरच तुम्हाला खाली सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करताच तुमच्यासमोर कन्फर्मेशनसाठी अलर्ट येईल, ओके करायचं आहे. ओके करताच तुमच्यासमोर एक डायलॉग बॉक्स ओपन होईल. त्या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही लिहून घ्यायचा आहे किंवा कॉपी करून घ्यायचा आहे. याचा जो काही पासवर्ड असणार आहे तो पासवर्ड तुमच्या मोबाईलला टेक्स्ट मेसेज आणि ईमेलवरती मेल दोन्ही पद्धतीने येणार आहे, तो तुम्ही लिहून घ्यायचा आहे. क्लोज करायचा आहे. क्लोज करून या ठिकाणी तुम्ही भरलेली माहिती येईल तर तुम्हाला गो टू ॲप्लिकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुम्हाला ॲप्लिकेशनच्या पेजवरती घेऊन जाईल. सूचना वाचून क्लोज केल्यानंतर खाली तुम्हाला अर्ज करण्यापूर्वी कृपया जाहिरात काळजीपूर्वक वाचा. वाचले असेल तर टिक लावायचं आहे. टिक लावून तुम्ही पुढची माहिती भरायची आहे. या ठिकाणी तुम्ही पदाची निवड करायची आहे. तुम्ही कोणत्या पदाला अप्लाय करणार आहे पद निवडायचं आहे. पद निवडून खाली तुम्ही भरलेली माहिती येईल, जशा तशी राहू दे, त्यात काही तुम्ही चेंज करू शकत नाही. खाली तुमचं वैवाहिक तपशील भरायचा आहे. मॅरिड असेल तर मॅरिड करा, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड करायचं आहे. या ठिकाणी तुमची नॅशनॅलिटी निवडायची आहे, राष्ट्रीयत्व इंडियन निवडा. महाराष्ट्राचे रहिवासी आहात का यस करा. तर मित्रांनो या ठिकाणी तुमच्या डोमासाईलबद्दल माहिती भरायची आहे. तुम्हाला डोमासाईल ज्या अधिकाऱ्यामार्फत देण्यात आले त्या अधिकाऱ्याचं नाव किंवा त्या अथॉरिटीचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. डोमासाईल तुम्हाला कोणत्या तारखेला इश्यू झालं त्याची इश्यू डेट टाकायची आहे. सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. सर्टिफिकेट नंबर टाकून झाल्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आहे. या ठिकाणी कास्टची माहिती भरायची आहे. कास्ट निवडल्यानंतर तुम्ही ज्या कास्ट कॅटेगरीमधून आहात ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला ज्या अधिकाऱ्यामार्फत किंवा ज्या अथॉरिटीने दिले त्याचं इथं नाव टाकायचं आहे. इश्युइंग अथॉरिटी टाकायची आहे. त्यानंतर तुमचं जातीचा दाखला तुम्हाला ज्या तारखेला देण्यात आला ती तारीख टाकायची आहे, म्हणजे तुमची इश्यू डेट टाकायची या ठिकाणी. इश्यू डेट टाकून झाल्यानंतर तुमचं सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. सर्टिफिकेट नंबर टाकून झाल्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी झाली असेल तर त्याची व्हॅलिडिटी डेट टाकायची आणि तर राहू द्या. ज्या लोकांना नॉन क्रिमिनल मॅन्डेटरी आहे त्या लोकांनी या ठिकाणी नॉन क्रिमिनलबद्दल माहिती भरायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जे लोक S C S T E W S किंवा ओपन कॅटेगरीमधून आहेत त्या लोकांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता नसते. तुमच्या ओळखीची खूण काही असेल तर ते टाकायचे आहे, नसेल तर एन करून पुढे चला, काही प्रॉब्लेम येणार नाही. पाच पद्धतीचे आयडेंटिटी पुरावे दिलेत, यापैकी कोणतंही एक आयडेंटिटी पुरावा तुम्हाला देणं बंधनकारक आहे. सर्वच दिले पाहिजेत असं काही नाही. तुमच्याकडे जे काही सोयीस्कर आहे ते तुम्ही या ठिकाणी I D proof yes करायचं आहे, बाकीचं नो करायचं आहे. जो काही आयडेंटिटी पुरावा तुम्ही या ठिकाणी येस करणार आहात त्याचा आयडेंटिटी नंबर आणि त्याच्यावर तुमचं ज्या पद्धतीनं नाव आहे ते नाव या ठिकाणी भरायचं आहे. खाली या ठिकाणी तुम्हाला एक डिक्लेरेशन आहे, टिक करायचं आहे. टिक लावून सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. डाटा सेव्ह सक्सेसफुलीचा मेसेज येईल, ओके करायचा आहे.
ॲडिशनल डिटेल्समध्ये खालील दिलेल्या सर्व माहिती वाचायची आहे. माहिती वाचून येस किंवा नो करायचं आहे. सर्वच लोकांची माहिती या ठिकाणी नो असणार आहे. क्रीडा प्रमाणपत्र असेल तर त्याबद्दल येस करून त्यांची माहिती भरायची आहे, अन्यथा नोच राहू द्या. जे काही उमेदवार अनाथ असतील तर त्या लोकांनी ते येस करायचं आहे, अन्यथा नो करायचं आहे. तुमच्याबद्दल कोर्टात कुठली केस वगैरे चालू असेल तर या संदर्भात या ठिकाणी माहिती भरायची असेल तर येस करा. सर्व माहिती येस किंवा नो करून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. डाटा सेव्ह सक्सेसफुली मेसेज येईल, ओके करायचं आहे. या ठिकाणी तुमचा पूर्ण पत्ता टाकायचा आहे. पत्ता टाईप करून झाल्यानंतर या ठिकाणी तुमचा दोन्ही ॲड्रेस, परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस सेम असेल तर येस करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. डाटा सेव्ह सक्सेसफुली ओके करायचं आहे. Knowledge of Marathi language yes करायचं आहे, म्हणजे तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान आहे का, येस करायचं आहे. मित्रांनो, खाली तुमचे दहावी, बारावी, डिप्लोमा किंवा डिग्री याच्याबद्दल जी काही माहिती असेल तुमची सर्व क्वालिफिकेशन या ठिकाणी भरून घ्यायचं आहे. तुमची दहावी ज्या बोर्डातून झाली त्या बोर्डाचं नाव या ठिकाणी निवडायचं आहे. तुमच्या दहावीच्या शाळेचं नाव टाकायचं आहे. तुम्हाला दहावीला percentage, C G P A grade असतील ते या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्हाला दहावीला कितीपैकी किती मार्क मिळाले या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी तुमची टक्केवारी ऑटोमॅटिक येईल. या ठिकाणी तुमची बारावीची माहिती भरायची आहे. बारावी झाली असेल तर ज्या लोकांचा दहावीनंतर डिप्लोमा झाला आहे त्यांनी डायरेक्ट या ठिकाणी डिप्लोमाबद्दल माहिती भरायची आहे. डिप्लोमा तुम्हाला पर्सेंटेज असतील तर पर्सेंटेज टाका, ग्रेड असेल तर ग्रेड टाका, सी जी पी असेल तर सी जी पी टाकायचे आहेत. तुम्हाला कितीपैकी किती मार्क पडले या ठिकाणी टाकायचे आहेत. उदाहरणार्थ मला अठराशेपैकी अकराशे मार्क पडले तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने टाकेन, तर पुढे माझी टक्केवारी ऑटोमॅटिक येईल. तुम्ही डिप्लोमा कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाले त्याचे दिनांक या ठिकाणी टाकायचे. तुम्ही जर डिग्री असाल तर तुम्ही डिग्रीची या ठिकाणी माहिती भरायची आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन असाल तर पोस्ट ग्रॅज्युएशनबद्दल माहिती भरा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, तुमचं जे काही क्वालिफिकेशन असेल त्याची सर्व माहिती या ठिकाणी भरा. अनुभव असेल तर अनुभव भरा आणि सेव्ह करून नेक्स्ट करा. क्वालिफिकेशन भरून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आहे. डाटा सेव्ह सक्सेसफुली ओके करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जे काही त्यांनी डॉक्युमेंट्स दिलेत, ज्या डॉक्युमेंटच्या पुढे स्टार केलेत, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅनिंग करून अपलोड करणं बंधनकारक आहे. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. क्लिक here to upload या बटनावरती क्लिक करायचं आहे. अपलोड करताच तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी दोन पद्धतीने फोटो अपलोड करायचे आहेत. एक म्हणजे कॅप्चर फोटो आणि दुसरा म्हणजे तुम्हाला फोटो स्कॅन करून अपलोड करायचा आहे. आणि जो फोटो तुम्हाला स्कॅन करून अपलोड करायचा आहे त्याची काही त्यांनी सूचना दिली आहेत, सूचना वाचायची आहेत. तो व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो असणं बंधनकारक आहे. मित्रांनो, समजा जर तुमच्याकडे वेब कॅम नसेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हा फोटो, लाईव्ह फोटो तुम्ही कॅप्चर करू शकता.
तर त्यासाठी तुम्हाला याची लिंक क्रोममधून ओपन करून घ्यायची आहे. ओपन करताच लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी कॅप्चर फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक here to capture याच्यावरती क्लिक करायचं आहे. फोटो कॅप्चर करायचा आहे. फोटो कॅप्चर करून झाल्यानंतर मित्रांनो, फोटो कॅप्चर करून झाल्यानंतर अपलोड फोटोग्राफवरती क्लिक करायचं आहे. ब्राउज टू अपलोडवरती क्लिक करायचं आहे किंवा ज्या ठिकाणी तुमचा फोटो असेल तो फोटो सिलेक्ट करायचा आहे. मित्रांनो, बऱ्याच लोकांना फोटो अपलोड संदर्भात काही एरर येत असेल, अडथळा येत असेल, तर मित्रांनो महत्त्वाच्या सूचना त्यांनी काही दिलेत, सूचना वाचून घ्या, मगच फोटो अपलोड करा, म्हणजे तुमचा फोटो व्यवस्थित अपलोड होईल. फोटो अपलोड करून झाल्यानंतर क्लोज बटनावरती क्लिक करायचं आहे. या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला खाली दिलेले सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट्स स्कॅनिंग करून अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी खाली सर्व सूचना वाचून टिक करायचे आहेत. टिक केल्यानंतर कॅप्चा टाईप करून घ्यायचा आहे. मित्रांनो, कॅप्चा टाईप करून या ठिकाणी रिव्ह्यू बटनावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही भरलेली जी काही माहिती आहे सर्व माहिती बरोबर आहे का एक वेळ चेक करून घ्यायची आहे, खात्री करून घ्यायची आहे. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री असेल तरच ओके करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्वप्रथम अगोदर तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स अपलोड केलेत सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड झालेत का एक वेळ चेक करून घ्यायचं आहे. सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झाल्याची खात्री करून सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करताच तुमच्यासमोर पेमेंटची लिंक ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला त्याने चार पद्धतीनं पेमेंटचे ऑप्शन दिलेत. तुम्ही कोणत्याही एका पद्धतीनं पेमेंट करायचं आहे. डायरेक्ट तुम्ही डेबिट कार्डवरून तुम्ही पेमेंट करू शकता. या ठिकाणी तुमचे कार्डचे डिटेल्स भरायचे आहेत. कार्डचे डिटेल्स भरून मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. पेमेंट सक्सेसफुल डनचा मेसेज येईल तुमच्यासमोर. जो काही तुम्ही फॉर्म भरला आहे त्याच्या प्रिंटआउट्स घ्यायचे आहेत. प्रिंटआउट्स घ्यायला विसरू नका. ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळेस तुम्हाला त्या प्रिंटआउट्स गरजेचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झाला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.